नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. फेब्रुवारीत मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन, मुख्यमंत्री शिंदेंची विधिमंडळात घोषणा. जरांगेंच्या मागणीवर तुर्तास निर्णय नाही, कायदेशीर बाबी तपासूनच मुलांनाही प्रमाणपत्र देण्याबाबत विचार, उपसमितीच्या बैठकीत चर्चा. जातनिहाय जनगणना करा, मग कळेल राज्यात मराठे किती. जाती जातीमध्ये संघर्ष वाढला, भुजबळांचा जरांगेंवर पलटवार. मराठवाड्याला नेहमीच हक्काच्या पाण्यासाठी संघर्ष का करावा लागतो? विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा सभागृहात सवाल. शरद पवारांचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना पत्र, संसदेतील घटना प्रकरणी व्यक्त केली नाराजी, उपराष्ट्रपतींना लक्ष घालण्याची मागणी. भुजबळांचे ऐकल्यास 6 कोटी मराठ्यांची नाराजी, आता बहाणा नको, आरक्षण द्या, मनोज जरांगे पाटलांचा शिंदे सरकारला इशारा. 2024ला अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत हा आमचा संकल्प, राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांचे वक्तव्य. एल्गार परिषद प्रकरणी गौतम नवलखा यांना हायकोर्टात जामीन, ऑगस्ट 2018मध्ये झाली होती अटक. आणि दिल्ली विधेयक राज्यसभेत मंजूर, राष्ट्रपतींकडे जाणार. आज लोकसभेतून 49 खासदार निलंबित, आतापर्यंत विरोधी पक्षाचे 141 खासदार निलंबित. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मनोज जरांगे पाटील यांची बीड येथे दिनांक 23 डिसेंबर रोजी होणाऱ्या इशारा सभेच्या पूर्वतयारीचे नियोजनसाठी धारूर शहरातील हुतात्मा स्मारक येथे शहरातील तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी बीड जिल्हा समन्वयकांची उपस्थिती होती. यावेळी बीड येथील इशारा सभा विक्रमी करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी किल्ले धारूरचे सकल मराठा समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अर्जुनराव गायकवाड यांनी 25 गाड्या देण्याचे जाहीर केले. तसेच विजय शिनगारे, बालासाहेब चव्हाण, सचिन नखाते यांनी मनोगत व्यक्त केले. या सभेला किल्ले धारूर शहरातून तालुक्यातून मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचा निर्धार करण्यात आला. या बैठकीचे प्रास्ताविक डॉक्टर परमेश्वर शिनगारे यांनी केले, तर या बैठकीला मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी सूर्यकांत जगताप, किल्ले धारूर. वडवणी तालुक्यातील उपळी येथील नितीन सुभाष वेताळ यांनी विष प्राशन केल्याने त्यांना आज पहाटे एका स्विफ्ट डिझायर कारमधून बीड जिल्हा रुग्णालयात घेऊन येत असतानाच त्यांच्यासोबत कारमध्ये आणखी चौघे जण होते.
त्यांची कार पोखरी फाट्यावर आली असता समोरून आलेल्या ट्रॅक्टरला कारने जोराची धडक दिली आणि भीषण अपघात झाला. त्यानंतर कार रोडलगत असलेल्या खड्ड्यामध्ये गेली. या भीषण अपघातामध्ये रुग्णाला घेऊन येत असलेले रत्नमाला केशव पवार वय 41 वर्षे आणि त्यांचा मुलगा प्रदीप केशव पवार वय 24 वर्षे, राहणार उपळी, तालुका वडवणी या दोघांचाही जागीच मृत्यू झाला. तर मयत रत्नमाला पवार यांचा भाचा नितीन सुभाष वेताळ, अनुसया सुभाष वेताळ आणि प्रमोद देवीदास चव्हाण हे तिघेही गंभीर जखमी झाले आहेत. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. माजलगाव शहराजवळील केसापूर कॅम्प मच्छी मार्केट येथे सोनाजी उत्तम गायकवाड वय 24 वर्षे हा आपल्या पाळीव डुकरांची देखभाल करत थांबला असतानाच यावेळी डुकरे पळवून नेण्याच्या उद्देशाने बाबूसिंग दयासिंग टाक व चरणसिंग दयासिंग टाक हे दोन्ही भाऊ हातात डुकरे पकडायचा फास घेऊन तेथे आले. यावेळी ते दारूच्या नशेत होते. त्यांनी सोनाजी उत्तम गायकवाड याला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली व हातातील लोखंडी तलवार घेऊन त्याच्यावर वार केले. दरम्यान गायकवाड याने आरडाओरड करून आजूबाजूच्या लोकांना जमा केले. तेव्हा हे दोघे भाऊ घटनास्थळावरून फरार झाले. सोनाजी उत्तम गायकवाड यांच्या फिर्यादीवरून आरोपी बाबूसिंग टाक व चरणसिंग याच्याविरुद्ध माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश इधाते, पोलीस नायक गणेश तळेकर, कुंवारे, भंडाने, चव्हाण हे करत आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दिनांक 23 डिसेंबर रोजी बीडमध्ये होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या इशारा सभेकडे राज्याचे लक्ष लागले आहे. याच सभेतून आंदोलनाची पुढील दिशा ठरविण्यात येणार आहे. या सभेच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन सतर्क झाले असून सभेच्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. जिल्हा पोलीस दलासह बाहेर जिल्ह्यातूनही पोलीस बंदोबस्त मागविण्यात येणार आहे. सभेच्या अनुषंगाने 400 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार असून त्यापैकी जवळपास 375 जणांवर ही कारवाई करण्यात आल्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितले.
आता जरांगे पाटलांची सभा आणि त्या या अनुषंगाने आम्ही बंदोबस्त लावतोच आहोत. बाहेरून देखील बंदोबस्ताची मागणी आपण केलेली आहे. SRPF कंपन्या वगैरे पण आपण लावणार आहोत. आपल्या जिल्ह्याचा फोर्स या ठिकाणी लावतो आहोत. जी जाळपोळीची किंवा तोडफोडीची यापूर्वी घटना घडलेली त्याची पुनरावृत्ती होऊ नये याच्यासाठी आम्ही पोलीस विभाग हा कसोशीने प्रयत्न करतो आहोत. सगळ्या अँगलनी कोणी समाजकंटक याचा गैरफायदा घेऊ नये याचा देखील आमचा प्रयत्न आहे. आणि या सभेमध्ये कुठलाही गोंधळ होऊ नये किंवा या सभेच्या नंतर देखील कुठला गोंधळ होऊ नये हा देखील आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या संदर्भात आम्ही काही प्रतिबंधक कारवाई करण्याची यादी तयार केलेली आहे, त्या यादीप्रमाणे आपण कारवाई करून घेणार आहोत. मी जवळजवळ 400 लोकांची यादी होती, पण त्यातल्या आता बऱ्यापैकी प्रतिबंधक कारवाई झालेली आहे. आता काय 20-25 आता बाकी असतील, ती देखील आपण आता पूर्ण करून घेणार आहोत.
बीडपासून जवळच असलेल्या सोलापूर बाह्य वळण रस्ता येथील पाटील मैदानावर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या इशारा सभेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 19 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता बीड जिल्ह्यातील विविध संस्थानांच्या महंतांच्या हस्ते व्यासपीठ उभारणीच्या कामांचा शुभारंभ श्रीफळ फोडून करण्यात आला. शुभारंभ कार्यक्रमास श्री क्षेत्र नारायणगड संस्थानाचे मठाधिपती महंत हबप शिवाजी महाराज, श्री क्षेत्र बंकटस्वामी संस्थानाचे महंत हबप लक्ष्मण महाराज मेंगडे, श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी संस्थानाचे महंत हबप नवनाथ महाराज, श्री क्षेत्र मोरेश्वर संस्थानाचे महंत हबप हरिहर महाराज, श्री क्षेत्र कोलारवाडी संस्थानाचे महंत हबप पवार महाराज यांची उपस्थिती होती. यावेळी विविध पक्षाचे पदाधिकारी आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून पाटील मैदानात आले होते. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मराठा बांधवांची देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.